नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ड पॉवर मेड इजी या पुस्तकातील सेशन यामधील काही अवघड शब्द पाहणार आहोत या अगोदर आपण वर्ड पॉवर मेड इजी या पुस्तकातील सेशन एक पासून सेशन इलेवन पर्यंत सगळे व्हिडिओ आपण युट्यूबवर टाकलेले आहेत त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे ते तुम्ही पाहू शकता त्यामध्ये असे बरेच शब्द आहेत जे की तुम्हाला माहिती नसतील त्यामुळे ते व्हिडिओ नक्की पहा जेणेकरून मधील जे अवघड शब्द आहेत ते तुम्हाला कळतील आणि तुम्हाला पाठही होतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कन्स्ट्रक्टेड सी ओन एस रुट्स म्हणजे मुळे किंवा उगम फॅमिलियर एफ एम आय एल आय आर फॅमिलियर म्हणजे परिचित लॉगॉस एल ओ जीओ एस लॉगॉस म्हणजे विज्ञान किंवा अध्ययन बिल्ट बीयूआईएल बिल्टे बेस्ट्रॉन एस टी आर ओ एन एस्ट्रॉन तारास्टीएल सीईएलटी आकाशीय बॉडीज बीओस बॉडीजे शरीर नॉन हेवनली एनओ एन नॉन हेवनली एलवाईनली स्वर्गीय स्वर्गीय ना भौतिक डिस्टन्स डी एस डी एन सीई डिस्टन्स म्हणजे अंतर इनॉर्मस ई एन ओ ओ आर यू एस इनॉर्मस म्हणजे प्रचंड अप्लाइड ए पी एल ई डी अप्लाइड म्हणजे लागू केलेले टी आर ई डी ओ यू एस एल वाय ट्रेमेंडसली म्हणजे अत्यंत किंवा फारच कंबाइन सी ओ एम डी आय एन ई कंबाइन म्हणजे एकत्र करणे एसएसएस ए डब्ल्यू एस ई डब्ल्यू एस ई एस एसएसएस म्हणजे मूल्यांकन करतो इन्फ्लुएंस आई एन एफ एल यू ई एन सी ई इन्फ्लुएंस म्हणजे प्रभाव एस्ट्रोलॉजर ए एस टी आर ओ एल ओ जी ई आर एस्ट्रोलॉजर म्हणजे ज्योतिषी एटिमोलॉजी ई टी वाई एम ओ एल ओ जी वाई एटिमोलॉजी म्हणजे उत्पत्ती एस्ट्रोनॉट ए टी एस्ट्रोनॉट म्हणजे अंतराळवीर एल ओ आर सेलर, सेलर म्हणजे नाव चालवणारा किंवा खलाशी अमंग एम ओ एन जी अमंग म्हणजे च्या मध्ये एआर स्टार्स म्हणजे तारे टर्म पीई आर -E एमई डी -E टर्म म्हणजे संबोधलेले समवॉट एसओ एमई डब्ल्यू एच ए टी समवॉट म्हणजे किंचित किंवा थोडेसे लेस डबल डबल्यूएस लेस म्हणजे कमी एक्झॅजरेशन ई एर ए टी आय ओ एन एक्झॅझरेशन म्हणजे अतिशय कॉस्मोनॉट सी ओ एस एमओ एन ए यु टी कॉस्मोनॉट म्हणजे अंतराळवीर कॉस्मोनॉट हा रशियन शब्द आहे नॉटिकल एन यू टी आय सी एल नॉटिकल म्हणजे नाविका संबंधीचा सेलिंग एस एल आय एन जी सेलिंग म्हणजे समुद्री प्रवास नॅव्हिगेशन ए व्ही आय जी ए टी आय ओ एन नॅव्हिगेशन म्हणजे मार्गदर्शन शिप सिकनेस एस एच आय पी शिप एस आय सी के ई केनई डबल्यूएस सिकनेस शिप सिकनेस म्हणजे समुद्री आजार फूटनोट एफ डबल ओ टी एन ओ टी फुटनोट -E, म्हणजे पुस्तकातील पानाच्या तळाशी असलेली टीप हेवनली एचईएनएल -E -E हेवनली म्हणजे आकाशीय किंवा स्वर्गीय डिझास्टर्स डी आय एस एस टी आर ओ यु एस डिझास्ट्रस म्हणजे विनाशकारी मिस फॉर्च्यून एस एफ ओ आर टीयूनई -E, मिस फॉर्चून म्हणजे दुर्दैव कॅलेमिटी सीएएलिटी आपत्ति किस आई जी एन आई एफ आईएस सिग्निफाइज दर्शवतेमस एयूटीओ एन ओ एमओयूस ऑटोनॉमस स्वायत्त इंस्ट्रूमेंट आईएनएस टी इंस्ट्रूमेंट वाद्य कि साधन u पीई एन m पेंड्युलम म्हणजे लंबक स्विंग्स एच डब्ल्यू आय एन स्विंग्स म्हणजे हलते किंवा डोलते प्रॉपर्टीज पी आर आर टी प्रॉपर्टीज म्हणजे गुणधर्म पेअर एस पी आर ई स्पेयर म्हणजे गोळा नॉस एन एस नॉस हा ग्रीक शब्द आहे त्याला जहाज म्हणतात प्रिफिक्स पी आरई एफ -E आई एक्स प्रीफिक्स उपसर्ग मेट्रॉन एम ईटीआर -E मेट्रॉन मोजमाप स्पेस, -P -A -C -E, स्पेस अवकाश कियोग्राफी एयूटीओ पी आईओ जी आर ए पी एच ऑप्सिस आत्मचरित्रपसि ओपीएसआई दृश्य कि टिशू ई -E, टिशू म्हणजे वनस्पती किंवा प्राण्यांच्या शरीरातील पेशींचा बनलेला भाग फ्रिक्वेंटली परफॉर्म एफ ई क्यू एन टी एल वाय फ्रिक्वेंटली डी परफॉर्म फ्रिक्वेंटली परफॉर्मड म्हणजे वारंवार केले जाणारे सस्पेक्टेड एसयूस पीई सी डी सस्पेक्टेड म्हणजे संशयित मॅलिग्नन्सी एम ए एल आई जी एन एन सीवाई मेलेग्नसी कर्करोगजन्यवाड़ बायोप्सी बी आईओपीएसवायोप्सी रोग निदानी डॉक्टर टीईएम पीटीएस टेम्पे प्रलोभित करॉजी एस टी आरओ एन ओ जीवाय एस्ट्रोलॉजी ज्योतिषशास्त्र कंटेन्स सीओ एन टी ए आई एन एस कंटेन्स म्हणजे अंतर्भूत असणे स्कॉर्पिओ ओ आर पी आय ओ स्कॉर्पिओ हे एका राशीचे नाव आहे त्याला वृश्चिक म्हणतात टॉरस टी यू एस टॉरस हे पण एका राशीचे नाव आहे त्याला वृषभ म्हणतात आणि एरिज हे पण एका राशीचे नाव आहे ए आर आय -E एरिज म्हणजे मेष -E ग्रीवस जी आर आय ई पी ओ यू एस ग्रीवस म्हणजे गंभीर किंवा दुःखदायक ऑटॉप्सी एु टी ओ पीएसवाय ऑटॉप्सी म्हणजे शवविच्छेदन त्याला आपण पोस्टमॉर्टम असंही म्हणतो धन्यवाद